श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम 29 जुलै मला कोणाचे दुःख पाहावत नाही पुष्कळ मंडळी यावी आलेलेला खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे या तीन गोष्टी मला फार आवडतात त्या जो करेल त्याच्या हयातीत त्याला कधी कमी पडणार नाही जो माझ्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे माझ्या माणसाने प्रपंचात रेळसाण केलेली मला आवडायचीच नाही उलट इतरांपेक्षा त्याने जास्त दक्षता दाखवली पाहिजे कमी आहे त्याची काळजी न करता जास्त असेल तर त्याविषयी ममत्व न ठेवता जो येईल तसा खर्च करतो तो मनुष्य ते सर्व मला देतो मला विकत श्राद्ध घ्यायची सवय आहे मला स्वतःचा प्रपंच करता आला नाही पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो माझ्याजवळ एकही पैसा नव्हता आणि खाणारी माझे पुष्कळ होती पण मी कधीही काळजी केली नाही मी आजपर्यंत पैशासाठी कुणापुढे जीव विटाळली नाही उद्या जर कोणी एक लाख रुपये माझ्या नकळत माझ्या उशेशी आणून ठेवले तर मी ते विष्टेसारखे बाजूला सारी आणि स्वतःच्या श्रमाने चार आणि मिळवून पोट भरेन मला आवडते की एक लंगोटी घालावी मारुतीच्या देवळात राहावे भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावे तयार आहे मी आपला नावाचा हट्ट कधी सोडला नाही मी जरी जास्त गरिबांचाच आहे तरी मला प्रपंचात कधी दैन्यपणा आवडत नाही दुसऱ्या करता निस्वार्थीपणाने भीक मागण्याची मला कधीच लाज वाटली नाही व्यवहार दृष्ट्या माझ्यामध्ये एक दोष आहे की मला कुणाचे दुःख पाहत नाही माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरे काही सापडायचेच नाही माझ्यातले प्रेम काढले तर मग मी नाहीच मला फक्त आईच्याच प्रेमाची कल्पना आहे माझ्याकडे येणाऱ्या माणसाला माहेरी आल्याप्रमाणे वाटले पाहिजे तो परत जाताना त्याच्या डोळ्यात पाणी आले पाहिजे दुसऱ्याला आपला आधार वाटला पाहिजे मी असून काहीच होत नाही ज्या गोष्टी घडायच्या त्या घडत असतातच पण आपण असण्यात एक आधार आहे असं इतरांना वाटते माझे आता किती दिवस आहेत कुणास ठाऊ मी पुढे असो वा नसो जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटीही सांगतो तुम्ही कसे असा पण भगवंताच्या नामाला सोडू नका रामरायाने कृपा करावी ही माझी त्याला प्रार्थना आहे तुम्ही माझ्यासाठी इतक्या आपलेपणाने कष्ट करता याची जाणीव मला आहे या कष्टांचा मोबदला रामरायास तुम्हाला देईल तुम्ही सर्वजण आनंदात राहा हा माझा तुम्हाला सर्वांना आशीर्वाद आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य माझा असा अनुभव आहे की जो मनुष्य आपले आहे ते रामाला देतो त्याला राम पुरवतो